आजचा हा जो प्रोग्राम आहे, एका खरंच चित्रपटाला लाजवील असा प्रोग्राम आहे.
ते रोशन, तिथे तर धमाल धमाका असणारच आहे.
100 लोकांना एका स्टेजवर कोणतीही चूक न करता हा परफॉर्मन्स भव्य दिव्य करायचा, हे खरोखर म्हणजे त्याला शब्द नाही.
लोकांचा जो रिस्पॉन्स होता, I think मी अख्ख्या कल्पतरूमध्ये वर्ल्ड फेमस झालेलो आहे.
असं मन भरून आलं. मला नाही वाटत आता मी आठवडाभर तरी या जिजाऊंच्या आवरातून बाहेर पडणार आहे.
पहिल्यांदा कल्पतरूमध्ये 500 खुर्च्या, पूर्णच्या पूर्ण 500 खुर्च्या भरून लोक मागे रांगेत उभी होती.
They prepared me only in 2 days of time. Excellent choreography.
अप्रतिम प्रोग्राम झालेला आहे तुमचा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Revah, Roshan dance group इंडियामध्ये तुमचं स्वागत करत आहे. सो आज आपण आलो आहे कल्पतरू सोसायटीमध्ये आणि ते आज गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन आहे. सो त्यानिमित्त आपण पूर्ण एक तासाची मस्त एक थीम सेट केली आहे. सो चला, आज आपण बघूया आपली रिहर्सल कुठे आहे. सो आज आपली ग्रँड रिहर्सल ॲक्च्युली ते होणार होती. हा ओव्हरऑल आपला स्टेज आहे, पण आज तुम्ही बघू शकता खूपच जास्त ऊन असल्यामुळे इकडची रिहर्सल आपण तात्पुरती शिफ्ट केली आहे वरती AC हॉलमध्ये. हॉलच्या इथे पोचलो आहे, चला आपण जाऊयात. फायनली आपण आलो आहे AC हॉलमध्ये आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता सगळे रेडी आहेत. चला आपण सरांना भेटूया, बघूया सर काय करतायत. हॅलो सर, हाय, रेडी आहे का? येस. आपले पार्टिसिपंट पण सगळे जागेवरती थांबले आहेत. सो चला आपण चालू करतोय आता. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बघा किती छान मस्त रिहर्सल चालू आहे.
जांभळ जांभळ चिखलातून आम्ही चालत होतो. उगवतीला पांढरपाण्यापाशी धूळखिंडीच्या मुखाशी आम्ही पोहोचलो.
आजच्या रिहर्सलचं आपलं पॅकअप झालेलं आहे. तर आपण एकदा सरांना सुद्धा भेटूया, बघूया काय त्यांचं रिएक्शन होती. सर, आजची रिहर्सल सांगा जरा आम्हाला, कसं वाटलं?
मस्त, मजेत, एकदम मस्त. आता रिहर्सल झालेली आहे, संध्याकाळी कार्यक्रम आहे. आता वाजले आहेत 4:30. घरी पोहोचायला अजून टाइम जाईल, परत आवरून यायला टाइम जाईल. 7ला आपला कार्यक्रम सुरू होणार आहे.
ओके,
तुम्ही बघत राहा कसं होतंय कार्यक्रम.
येस, नक्कीच. आता आपलं पॅकअप झालंय, फायनल रिहर्सल संपलेली आहे. आता आपण भेटू संध्याकाळी. गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तोवरसाठी stay tune with Roshan Dance Group India. Hello friends, so finally आता आपण परत पोहोचलोय बॅक टू the location. आता आपण आहोत कल्पतरूमध्ये आणि चला तर मग आपण भेटू सगळ्यांना, बघू काय तयारी झाली आहे, कुठपर्यंत आली आहे. सो तुम्ही बघू शकता ऑल लाईट्स आर सेट. आणि आता आपण चला तर मग भेटू आपल्या मंडळींना, बघू कुठे आपल्या सगळ्यांना शोधावं लागणार आहे. Artist are ready. So चला आपण त्यांना भेटायला जाऊया. ये सर बघा, हॅलो सर, नमस्कार. चला रेडी आहेत का?
रेडी, आम्ही रेडी आहेत. तुम्ही रेडी आहात ना?
येस. ओ हो, खतरनाक, सगळे खूप मस्त. हॅलो, हाय, सगळे खूप गोड दिसतात आहेत, मस्त. चला thank you. हाय, पण सगळीकडे फोटोशूट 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 आणि फक्त फोटोशूट. बघा किती छान, खूप गोड दिसतात सगळे. आम्ही आत येऊ का? चला आपण सगळ्यांना भेटूया. हॅलो, हे बघा सगळे खूप छान गोड मस्त दिसतात. हे बघा बाजी प्रभूंचं खूप छान असा मेकअप चालू आहे. सर्व आपल्या मोठ्या राजांना तर भेटले सेम टाइम. चला आपण छोट्या राजांना सुद्धा भेटूया. मुजरा छोटे राजे मुजरा. आपल्या इथेच नाही संपलंय, अजून पण आतमध्ये सुद्धा चालू आहे. चला आपण तिकडे पण जाऊन एकदा बघूया तिकडे त्यांचं काय चालू आहे. चला चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्याच्या सगळे खूप जास्त एक्सायटेड आहेत.
करू नका, नीट करा. ज्यांचं ज्यांचं ज्या टायमिंगला परफॉर्मन्स आहे त्या टायमिंगला त्यांनी तिथे थांबा, बाकीच्या साईडला थांबा. मी परत तुम्हाला सांगतोय, स्टेजवरती वाकावाकी करू नका. काय चाललंय, मी बसतो नाही तर तुम्हाला वाटतं कोणी बसेल तर साईडला उभे करा आणि तुम्ही सगळे ते मागे उभे राहा, तर तुम्हाला समजेल की कधी काय चालू आहे. मी परत परत सांगतोय, घाई गडबड करू नका. ज्यांचा जेव्हा ऍक्ट आहे त्या टायमिंगला त्यांनी पुढे जायचं आहे. बाकी मागे आवाज करू नका कोणी. गणपती बाप्पा!
सो चला, फायनली आता आपल्या ॲक्टला सुरुवात झालेली आहे. चला तर मग ऑल the best केलेला आहे आपण सगळ्यांना. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, रंगदेवतेचा.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
श्रीकृष्ण घ्या.
सो हॅलो मनोज काका, सो सांगा आम्हाला कसं वाटलं तुम्हाला आजचं, तुम्ही एवढं प्रेक्षक म्हणून जे बघितलात की रोशन सरांनी कसं केलं, ओव्हरऑल कोरिओग्राफी कशी होती, त्याच्यानंतर तुम्ही तर रिहर्सलपासून होता, तर तुम्ही आम्हाला सांगा की तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
निशब्द एकच वाक्यामध्ये, कारण महाराजांचं एवढं अप्रतिम असं मी पहिल्यांदा बघितलं आहे एवढं. आणि तुम्ही बघाल ना तर म्हणजे प्रत्येकजण ह्या एवढ्या खुर्च्या होत्या, जवळजवळ 500 खुर्च्या होत्या. खुर्चीमध्ये सुरुवातीला बसलेला माणूस शेवटपर्यंत ती खुर्ची जर मी उठलो तर कोणतरी घेऊन जाईल आणि ती सीट माझी जाईल या भावनेने कोणी उठला नाही. म्हणजे एवढा अप्रतिम कार्यक्रम होता. मला एकच वाक्यात त्याला सांगायला, त्याच्या या यशाबद्दल आणि प्रयत्न कण रगडता वाळूतून तेलही गळे, ही तंतोतंत जी व्याख्या आपली ज्याकडे आहे, जो शब्दप्रयोग आहे तो त्याला तंतोतंत जुळत आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगेन, 100 लोकांना एका स्टेजवर कोणतीही चूक न करता हा परफॉर्मन्स भव्य दिव्य करायचा, हे खरोखर म्हणजे त्याला शब्द नाही आहेत. म्हणून मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, कारण हे निशब्द आहे.
पण हेच छत्रपती शिवाजी महाराज ही जी भूमिका आहे ती यांनी केली आहे. सो संदेश दादा, तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला कसं वाटलं महाराज बनून?
अरे नमस्ते. आज गुढीपाडवा ह्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये कसं काय होतं आधी सगळं, ती म्हणजे शिवाजींच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत हा कार्यक्रम इथं कमीत कमी 1-1.5 तासात झाला. त्याच्यात मी माझं भाग्य, परमभाग्य की मला शिवाजी महाराजांची भूमिका ॲक्च्युली मिळाली. ह्या कार्यक्रमाची रूपरेषा मला Roshan Angre हे आमचे डायरेक्टर होते ह्या कार्यक्रमाचे, आणि त्यांनी ज्या पद्धतीने ह्या सगळा प्रॉपर बसवला, अक्षरशः मी वेडा झालो. म्हणजे ही भूमिका करताना मला एवढी लोकं भेटायला आली ह्या भूमिकेनंतर की खरंच. आणि त्याच्यानंतर त्याची राज्याभिषेकावाली ग्रँड एंट्री त्यांनी आम्हाला प्रॉपर दिली आणि लोकांना पण ती खूप आवडली. आणि ह्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आमचे डायरेक्टर रोशन भाई होते आणि या ताई होत्या, तर त्यांना आम्ही खूप शुभेच्छा देतो.
खूप मस्त, सगळ्यात सुंदर परफॉर्मन्स आतापर्यंत झालेल्यापैकी सगळ्यात उत्तम परफॉर्मन्स हा आपला यंदाचा गुढीपाडवा.
खूप छान. रोशन सरांनी शिवचरित्र जे पूर्ण स्टार्ट पासून जे एंड पर्यंत एक एक हे डायलॉग सरांनी शोधून काढला, एक एक गाणं त्या ह्याच्यामध्ये फिट केलेलं आहे. इतका व्यवस्थित रूप एंट्री, एक्झिट, परत लहान मुलांपासून ते काक्यांपर्यंत आणि आम्ही सगळ्याजणी इतकं सुंदर सरांनी हे केलंय ना, खूप आवडलाय सगळ्यांना.
सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे.
सगळे म्हणाले की एकदम एक अप्रतिम प्रोग्राम झालेला आहे तुमचा.
रोशनचा तर काही प्रश्नच नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दरवर्षी आमच्याकडे रोशन डान्स बसवतो आणि त्याचं एकदम परफेक्ट असतं. आणि मला तर खूप वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे रोशन आहे चिडतो वगैरे सगळं चांगलं आहे, पण तो जो बसवतो ना, शेवटला जो रिझल्ट भेटतो तो एकदम 100 to 100, एकदम मस्त, best. Roshan is all best.
Thank
खूप खूप सुंदर. आणि रोशन आणि Revah एक नंबर जोडी आणि खूप मेहनत घेतली. आम्ही खूप चुका गेल्या, पण त्यांनी ते मान्य करून पण खूप सुंदर केलं, घेतलं आणि आम्ही ते केलं.
केलं. खूप
खूप छान वाटलं, खूप सुंदर एक्सपिरियन्स होता आणि असं मन भरून आलं. मला नाही वाटत आता मी आठवडाभर तरी या जिजाऊंच्या आवरातून बाहेर पडणार आहे. Thank you so much.
Thank
छान वाटलं. तुम्ही इतकी मेहनत घेतली आणि पूर्ण 5 दिवसात तुम्ही हा सगळा कार्यक्रम व्यवस्थित बसवला सरांनी. अक्षरशः तुम्ही वेळेअभावी आम्हाला आमच्या चुका झाल्या, तुम्ही आम्हाला ओरडले, पण तरी आम्ही परत परत चुका केल्या तरी सरांनी आणि तुम्ही मेहनत घेऊन हा आमचा डान्स म्हणजे हा पूर्ण ॲक्ट 1 तासाचा तुम्ही पूर्ण केला. खूपच छान.
Thank you.
एकदम छान एक्सपिरियन्स होता. अवघ्या 5 ते 6 दिवसांमध्ये हा कार्यक्रम बसवण्यात आला, पण असं परफॉर्मन्स झाल्यावर असं अजिबात कोणाला वाटलं नाही की हा एवढ्या कमी वेळात बसवला गेला आहे. आणि मी क्लासिकल डान्सर आहे आणि मला एक छोटासा सोलो पीस होता जिजाऊ मातेंच्या गाण्यांवर आणि तो मी खूप एन्जॉय केला आणि त्याची कोरिओग्राफी करताना पण मला खूप मजा आली आणि वेगळा एक्सपिरियन्स होता. अशा गाण्यांवर मी कधी कथक नृत्य केलेलं नाही आहे, त्यामुळे खूप मला मजा आली. आणि गोंधळमध्ये पण मी होते, त्याच्यात पण खूपच छान एक्सपिरियन्स होता त्याचा. Thank you very much.
सरांना आणि मॅमना एक खूप मोठा thanks की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे. गेल्या वर्षी आम्हाला लावणी परफॉर्म करायला मिळाली. आम्ही नॉन डान्सर्स असून आमच्याकडे त्यांनी विश्वास दाखवला की आणि खूप छान करून घेतलं आणि खूप सुंदर परफॉर्मन्स झालं आणि खूप सगळ्यांनी अप्रिशिएट केलं. त्याबद्दल खूप खूप thanks Roshan sir आणि Revah मॅम.
आणि शिवचरित्राच्या निमित्ताने आम्हाला गोंधळ करण्याची जी संधी मिळाली त्याच्यासाठी आम्ही रोशन सर आणि Revah मॅडमचे खूप आभारी आहोत.
Thank you.
आणि सगळ्या तुमच्या प्रयत्नांसाठी, सगळ्या तुमच्या कष्टांसाठी आम्ही पुरेपूर
मानाचा मुजरा.
धन्यवाद.
सर्वात प्रथम शिवचरित्राच्या प्लेमधून एक ॲक्ट मिळणं याच्यासाठी मी स्वतःला फार खुशनसीब समजतो. बोलायचं झालं तर सगळ्यात पहिले Revah आणि Roshan, hats off to you. 100 जणांना घेऊन एक तासाचा ॲक्ट एक आठवड्यात बसवणं म्हणजे खायची गोष्ट नाही. एक तर लहान मुलांपासून मोठ्या आजी आजोबांपर्यंत यांना सगळ्यांना एकत्र घेऊन, एकत्र बांधून एवढा मोठा ॲक्ट बसवणं, तेही housewives, working wives, working businessman, men यांना घेऊन करणं, त्यांच्या वेळेनुसार ॲडजस्ट करणं ही खूप मोठी टास्क आहे, मी समजू शकतो. आणि माझ्यासाठी म्हणाल तर बऱ्याच वर्षांच्या गॅपनंतर हा अनुभव होता. एकांकिका स्पर्धांनंतर एक ही संधी मिळाली. कल्पतरू कमिटीचेही खूप खूप मी आभार मानतो आणि खूप मजा आली.
आणि सुरुवातीला जेव्हा आम्ही ठरवलं की आपण शिवाजी महाराजांचा पूर्णपणे शिवचरित्र आपण प्रेझेंट करूया, तेव्हा आमच्या डोक्यात रोशन आला की रोशनच्या डोक्यात काय थीम आहे समजून घेऊया. आम्ही डिस्कशनला का सुरुवात केली आणि रोशन जे काही बोलत होता, जे काही सांगत होता, ते आम्हाला असं कल्पना करता येत नव्हतं की नक्की हे कसं करता येईल म्हणून. पण तो इतका कॉन्फिडन्स होता की आपण लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना ह्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व करू शकतो आणि सगळ्यांचं एक सांगता करून करू शकतो. आणि त्याच्यामध्ये लकीली मला शाहिराचा रोल मिळाला. तो पण रोल जो होता तो अफजल खानाचा वध ही शायरी होती. अक्षरशः 7 मिनिटाचं स्क्रिप्ट होतं, ते पूर्णपणे पाठांतर करायचं होतं. कॉन्फिडन्स होता, कारण आता बऱ्याच वर्षापूर्वी आपण शाळेमध्ये असताना हे सगळे रोल करायचो, आत्ता करणं कठीण होतं. पण रोशननी आणि तू जो कॉन्फिडन्स दिलात आणि तुम्ही सांगितलं नाही दादा तुम्ही करू शकता, त्यामुळे प्रयत्न केला आणि सगळ्यांना तो खूप रोल खूप छान आवडला, त्यामुळे फार बरं वाटलं. माझाच नव्हे तर कार्यक्रम जो होता सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो 1 तास कार्यक्रम चालला, पहिल्यांदा कल्पतरूमध्ये 500 खुर्च्या, पूर्णच्या पूर्ण 500 खुर्च्या भरून लोक मागे रांगेत उभी होती आणि कार्यक्रम संपेपर्यंत अजिबात कोणाची नजर इकडे तिकडे होत नाही, हे पहिल्यांदा झालेलं आहे. आणि मी म्हणतो की कल्पतरूमध्ये अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम मागच्या 10 वर्षात कधीही झाला नव्हता.
आयुष्यात पहिल्यांदाच ॲक्ट केलं हे, कधीच नव्हतं केलं. एका प्लेमध्ये ॲक्टिंग करायला मिळालं आणि तेही शिवा चरित्रावरचं एक कॅरेक्टर करायला मिळालं आणि ते निभावू शकलो, त्याचं पूर्ण श्रेय रोशन आणि टीम. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
खूप छान बसवलं, खूप मेहनत घेतली त्याने.
बाजीप्रभू साकारून खूप छान वाटलं, एकदम सुंदर वाटलं की बाजीप्रभू जे काही 5-6 दिवस केले ते जगायला भेटलं आणि खूप छान वाटलं. शिवाजी महाराज की जय.
जय.
मी इथे म्हणजे हा रोल करणार पण नव्हतो, <clears throat> पण suddenly one of the people from the crew called me, "Would you like to do this performance, this act?" तर थोडंसं मी म्हणजे हे होतं की म्हणजे अफजल खान आणि मला ॲक्टिंग करायची आहे का? म्हटलं की ठीक आहे, चला, let's do it, let's take it as a challenge, because there were no one ready to do that negative role.
Correct.
I said no, that's an opportunity for me.
Right.
Thank you to ma'am and Roshan sir. They prepared me only in 2 days of time. They put lot of effort to train me and give me all the direction, all the suggestions, how to perform the role. And I would say they are excellent, excellent choreographer.
Me actually उदयवानची role केला होता आणि निगेटिव्ह असून सुद्धा जी एनर्जी या रोलमुळे मला भेटली आणि लोकांचा जो रिस्पॉन्स होता, I think मी अख्ख्या कल्पतरूमध्ये वर्ल्ड फेमस झालेलो आहे. सो thank you, thank you तुम्हाला पण. तुमच्या या अतिशय उत्तम कोरिओग्राफीचा हे परिणाम आहे आणि रिझल्ट तर तुम्ही बघितलेत की लोकांचा इन्व्हॉल्वमेंट, एन्थुझियाझम हा खूप नेक्स्ट लेवलला गेला होता. Thank you.
7 ते 8 वर्षाच्या मुलांपासून 80 वर्षांच्या महिलाप्रमाण याच्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. 100पेक्षा जास्त कॅरेक्टर इथे ह्या कार्यक्रम होती. पहिल्यांदाच इतका भव्य दिव्य प्रोग्राम आपण आपल्या कल्पतरूमध्ये सादर करतोय. त्याच्यासाठी Roshan Angre आणि Revah आंग्रेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
भेटले आपल्याला रचना ताई आणि सनी दादा.
माझाच क्लिप घे तू, परत बोलायला लावशील मला.
ये चला.
जिथे रोशन तिथे तर धमाल धमाका असणारच आहे. आणि आता तिथे काय झालंय माहितीये, buy one get one free वाला टाईप झालेलं आहे, सोने पे सुहागा. ऑफकोर्स म्हणजे आता रोशन रेवा जोपर्यंत नाही तोपर्यंत कम्प्लीट नाहीये आणि Revah Roshan तू कम्प्लीट करतोस, म्हणजे समजलं ना मला काय बोलायचंय. Yes, perfect. म्हणजे एवढं अप्रतिम ह्याने केलंय ना, 80 लोकांना घेऊन एका आठवड्यात.
लास्ट 3 डेज मध्येच.
Next level. Actually last 3 days तुझे जास्त हे होते, हेक्टिक होते, कारण आम्ही बघितलं ना, आई पण 1 वाजता घरी आल्या. आई तुम्ही काय करत होते, प्रॅक्टिस किती घेताय तो आमची.
वाट बघे, मेरा नंबर कब आएगा?
पण नाही, प्रत्येकाचं एक्झिक्युशन, मी जसं तुला मगाशी म्हणली, प्रत्येक जण कथा सांगतो, पण कथा सांगण्याची जी पद्धत आहे खूप अप्रतिम होती. असं नाही बोलायला पाहिजे, पण तरी माहिती आहे, 10 वर्षात पहिला असा आहे कोणता फेस्टिवल जिथे मी एवढी गर्दी बघितली आणि each and everyone was sitting here watching this event आणि each and everyone was clapping. म्हणजे सगळे लास्ट मोमेंट पर्यंत फोटो काढेपर्यंत सगळे थांबले. कॉंग्रॅच्युलेशन. आम्हाला असं संधी द्या. आता आम्हाला शिव्या घालेल. नाही, असं काही नाही. तू हा नेहमी मला बोलतो, पण मला टाइम नसतो.
आता नेक्स्ट इयर माझं नाव लिहून दे. Bye bye, thank you so much. खूप छान झालं. आणि खूपच म्हणजे ॲक्च्युली मी आतापर्यंत बघितलं ना, एक स्टोरी बसवू शकतो एका फ्रेममध्ये, तू तीन चार स्टोरीज आणि म्हणजे ऑसम होतं. म्हणजे मी एवढं प्रोफेशनली कोणी बसवलं आणि एका तासामध्ये आणि 8 दिवसात, म्हणजे गोईंग अनदर लेवलवर.
शेवटपर्यंत माणूस हल्ला नाही. मी रडलो अक्षरशः. जेव्हा बाजीप्रभूंचं हे झालं ना, बाजीप्रभू, तेव्हा रडलो मी.
पण दादा रडत होते,
महाराज आले ना, हुंका आलेला असं मला हुंका.
कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल ऍक्ट मध्ये पार्टिसिपेंट करून, ते सांगा आम्हाला.
खूप मजा आली आम्हाला. एकदम सुंदर प्रोग्राम झाला. आम्हाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मिळालं हे आमचं नशीब. असं या वयामध्ये आम्हाला करायला मिळणं हे अपेक्षित नव्हतं, पण आंग्रेंमुळे झालं. धन्यवाद.
Thank dance वगैरे एकदम भारी करून एकदम गोड दिसताय तुम्ही.
Thank you. आम्हाला खूप छान वाटलं आणि आमचं ॲक्च्युली thank you आम्ही तुम्हाला म्हणायला पाहिजे, कारण आम्हाला डान्स येत नसताना तुम्ही नाचवलं आणि सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. So thank you so much ma'am and Roshan सरांना सुद्धा सांगतो.
Thank you.
Angre साहेब, आपण जे आज आपली कलाकृती दाखवली त्याबद्दल शतशः धन्यवाद. अतिशय सुंदर कोरिओग्राफी केली, आम्हाला पाहून आनंद वाटला. ह्या वयात फार मोठी उंच भरारी तुम्ही मात दिलीत. तुम्हा दोघांना माझ्या परिवाराकडनं श्री श्रद्धा कडून हार्दिक शुभेच्छा. आपण असेच पुढे पुढे जात राहा ही श्री ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चालू होता ना, त्यामुळे एकदम कसं एकदम फ्लो मध्ये कंटिन्यूस होतो. अजिबात कळलंच नाही कसं काय चाललं.
म्हणजे मेन तर तेच होतं की बोर नाही आला पाहिजे आणि कधी गेला निघून कळायलाच नाही पाहिजे.
हा, एक तास वेळ कसा गेला तो अजिबात काहीच कळलं नाही. आणि सगळे कॅरेक्टर जो फ्लो होता तो प्रॉपर तुम्हाला व्यवस्थित सगळं ते मेंटेन केलं. गाणे बिणे मस्त त्या सिच्युएशन प्रमाणे सगळे मॅनेज सगळे केले. सो आणि महत्त्वाचे सगळ्यांना एक्सपोजर भेटला. हा, म्हणजे जेवढे कॅरेक्टर्स होते ते सगळ्यांना एक्सपोजर आपल्याला भेटला.
उसको देखने के लिए सब बैठे थे, मैं शुरुआत से जो चालू हुआ तो सब कुछ, मतलब कुछ भी मिस नहीं करने का मन किया. बहुत अच्छा किया आपने.
बहुत अच्छा किया आप, बहुत अच्छा किया. वो बहुत शाय है, लेकिन आप लोगों ने उनमें ये कला उभरा के लेके आए. Thank you so much.
Thank you.
खूपच छान. तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये नाही आहात, त्याच्यात.
ह्या कल्पतरूचा अर्थच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. कल्पतरू म्हणजे ज्या कल्पवृक्षाखाली तुम्ही जाऊन काहीही मागा, त्याची तुमच्याकडे पूर्तता होते, त्यालाच कल्पतरू म्हटलं जातं. आणि आज माझ्या ह्या रोशनला इथे सगळ्यांनी तोंड भरून कौतुक केलं, त्याला प्रत्येकाने ॲप्रिशिएट केलं आणि खरोखर ते ॲप्रिशिएट त्याच्या त्या कलागुणांनी, त्याच्या त्या मेहनतीला भेटलेलं आहे. भविष्यामध्ये असंच रोशननी पुढे पुढे जावं, त्यांनी त्याचा परफॉर्मन्स अजून चांगला द्यावा, अजून त्याचं नावरूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं, हीच मी माझ्या कुलदेवतेंच्याकडे, खंडोबारायाकडे आणि श्री सद्गुरूचरणी प्रार्थना करतो आणि त्याला भरभरून यश मिळावं हीच त्यांच्याकडे मनोभावे प्रार्थना करतो.
So big thank for Mithilesh भैया एंड मृत्युंजन भैया, मृत्युंजन अंकल एक्चुअली, इन्होंने हमें बहुत हेल्प किया, बहुत मीन स्टार्टिंग से प्रोग्राम ख़त्म होने तक हमको उन्होंने बहुत हर एक चीज़ में कोऑपरेट किया है. साउंड सिस्टम लाना, एक्सटेंशन बोर्ड लाना, बाकी भी और बहुत चीज़ें, प्रॉपर्टीज़, कॉस्ट्यूम, इसमें हमको उन्होंने बहुत हेल्प किया. इसलिए मैं इनको दोनों को thank you बोलना चाहता हूँ कि thank you sir ji, thank you sir ji, आपने हमें बहुत अच्छे तरह से संभाला, बहुत साथ दिया, आगे भी ऐसे साथ दो. Thank you very much.
So hello, तुम्ही ऐकलंच असेल की सगळ्यांचा खूप छान असा आम्हाला फीडबॅक मिळाला, खूप मजा आली. आणि जेव्हा म्हणतात ना की आपण एखादी काहीतरी गोष्ट केली आहे आणि ती गोष्ट जेव्हा समोरच्यांना आवडते आणि त्यांच्याकडून जे आपल्याला कौतुक येतं ना, त्याने खरंच आमचं आज पोट भरलं आहे. त्याच्यामुळे जेवण पण खूप कमी केलं आहे, पण खूप आज खूप म्हणजे खूप मजा आली. तर आपण सरांना भेटूया, त्यांना विचारूया कसा वाटलं सर आजचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स, काय सांगाल?
सो खूप मजा आली. पहिले तर खूप मोठा एक चॅलेंजिंग टास्क होता आमच्यासाठी की वन वीकमध्ये आम्हाला एक तासाची थीम बसवायची होती आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांची. सो काय होईल, कसं होईल, काही सुचत नव्हतं. पण मग जेव्हा आम्ही रिहर्सल सुरू केली, मग वन बाय वन हळूहळू हळू करत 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 आम्ही गेलो आणि आज एवढी छान झाली आहे प्रेझेंट आमच्याकडून थीम की खूप छान वाटतं आहे. मी नाही म्हणतो आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, सगळ्या क्राऊडला खूप आवडले थीम. सो क्राऊडला आवडलं म्हणजे आम्हालाही आवडलं. सो आम्ही त्यातच आम्ही खूप नशीबवान मानतो की आम्हाला शिवाजी महाराजांची थीम करायला मिळाली, आम्ही ती केली आणि लोकांना ती आवडली. So thank you very much. तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हालाही कळलंच असेल. कार्यक्रम झालेला आहे, सगळे घरी गेलेत, आता आम्ही पण निघतो आहे. So thank you very much. तुम्ही बघताय, बघत राहा, असेच आम्ही तुम्हाला व्हिडिओ आणत राहू. कार्यक्रमाचा हायलाईट्स अवेलेबल आहे, तुम्ही नक्की बघा. बघितलाही असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा Roshan dance group India. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.